सोलापूर शहर गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत चोरीच्या एकूण 15 मोटारसायकली जप्त केल्या असून 7,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या कारवाईत दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. दिनांक 15 जुलै 2025 रोजी गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे आणि त्यांच्या तपास पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे शेळगी रोड, सोलापूर येथे संशयित इसम कृष्णात उर्फ अण्णा महादेव डोंगरे, वय 25, राहणार मंगळूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव याला चोरीच्या मोटारसायकलीसह ताब्यात घेण्यात आले. चौकशी दरम्यान त्याने सोलापूर, लातूर, पुणे, इंदापूर, भिगवण, रत्नागिरी आणि बिदर, कर्नाटक येथून 12 मोटरसायकली चोरल्याची कबुली दिली. पथकाने कौशल्यपूर्ण तपास करत या 12 मोटरसायकली जप्त केल्या. दिनांक 9 जुलै 2025 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे आणि त्यांच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे शुभम भागवत सावंत, वय 28, राहणार चिंचोळी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव याला सोलापूर शहरातील जुना पुणे नाका येथील ब्रिजजवळ चोरीच्या मोटारसायकलसह ताब्यात घेतले. त्याने सोलापूर शहरातून 3 मोटारसायकली चोरल्याची कबुली दिली. त्यानुसार या 3 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. या कारवाईत गुन्हे शाखेने दोन आरोपींना ताब्यात घेऊन एकूण 15 मोटरसायकली जप्त केल्या. यामध्ये 7,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही यशस्वी कारवाई सोलापूर शहर पोलीस आयुक्त श्री एम. राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक आयुक्त श्री राजन माने आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी शंकर धायगुडे यांच्या पथकाने केली. पथकात पोलीस अंमलदार अंकुश भोसले, शैलेश बुगड, राजकुमार वाघमारे, अभिजित धायगुडे, काशीनाथ वाघे तसेच सायबर पोलीस ठाण्याचे प्रकाश गायकवाड आणि मच्छिंद्र राठोड यांचा समावेश होता. सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या या यशस्वी कारवाईमुळे चोरीच्या गुन्ह्यांना आळा बसण्यात मदत होईल, अशी आशा व्यक्त केली जात आहे.
सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातील क्राईम ब्रांचकडून API Shankar Dhaygude आणि त्यांच्या तपास पथकाने आरोपी कृष्णात उर्फ अण्णा महादेव डोंगरे आणि शुभम भागवत सावंत यांना ताब्यात घेऊन चोरीचे एकूण 15 मोटरसायकली जप्त करून एकूण 7,70,000 किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. हे आरोपी जे आहेत त्यांच्याकडून अधिक चौकशी चालू आहे आणि त्यांच्याकडून ह्या सगळ्या मोटरसायकली ज्या जप्त केलेल्या आहेत त्या संदर्भाने ज्या ज्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत त्या पोलीस स्टेशनला कळवून त्यांच्याकडून आपण त्या आयोंना कळवून त्यांच्याकडून आरोपी ट्रान्सफर करून पुढचा तपास अजून करत आहोत.
मॅडम, गुन्ह्याच्या अनुषंगानं पोलिसांना, आपल्या आरोपींना काय पोलीस कस्टडी मागणी आपण केली आहे?
नाही.
PC मागणी
करणार आहोत.
गाडी रिकवर झाल्यानंतर पोलीस कस्टडी मागण्याची काय गरज?
माननीय पोलिसांची नाकाबंदी ही तालुक्यात हे निष्पन्न झाले.
शेतकऱ्यांना पण देखील एक आवाहन करा, ग्रामीण भागातले जी अशी गाड्या घेतात त्यांचं.
शेतकऱ्यांनाही आमचं हेच आवाहन आहे की कोणी असं तुम्हाला सांगत असेल की कमी किमतीत आम्ही गाड्या देतो, तर अशा प्रलोभनाला न बळी पडता आपण प्रॉपर कागदपत्र घेऊन किंवा प्रॉपर दुकानात जाऊनच बाईक्स खरेदी कराव्यात. त्याचप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त सर राजकुमार सर यांच्या मार्गदर्शनाखाली नाकाबंदी लावून जी आपण वाहन तपासणी करतो त्याच्यामध्ये हे आपल्याला चोरीचं वाहन मिळालेलं आहे.